Welcome to Little Star. Little स्टारवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण कोरीगड किंवा कोराईगड याबद्दल माहिती घेणार आहोत. मागच्या वेळेला आपण सोंदाई किल्ल्याची माहिती पाहिली होती. यावेळेला मुलांसोबत आम्ही कोरीगडला भेट दिली. तर या गडाची थोडीशी माहिती तुम्हाला या व्हिडिओत देत आहे, कारण तसं चढता उतरता आम्ही तर ब्लॉग कधीच करत नाही. छोटेसे फोटोज व्हिडिओ काढलेले आहेत, तेच थोडेफार शेअर करत आहे. मागच्या वर्षी जवळजवळ आमचे तीन किल्ले पाहून झाले होते. तर यावर्षी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची भेट आणि झालेल्या घटनांची प्रत्यक्ष ओळख होण्याची गड हीच जागा असल्यामुळे आम्ही कोरीगड हा गड निवडला. तो अतिशय सोपा आहे, चढण्यासाठी इझी आहे, जाण्या येण्याचा रस्ता देखील सोपा आहे. बदलापूरपासून एक्क्याऐंशी किलोमीटरवर असणारे हे ठिकाण. तर पंधरा जूनला आम्ही कोरीगडला भेट दिली होती. इथून आम्ही सात वाजता निघाल्यावर नऊ वाजेपर्यंत कोरीगडला पोहोचलो. याचे बेस व्हिलेज आहे पेठ शहापूर. या गावामध्ये आम्ही थोडाफार नाश्ता केला आणि मग चालायला सुरुवात केली. तिथूनच पंधरा ते वीस मिनिटाचा थोडासा रस्ता घसरडा आणि झाडांनी भरलेला आहे, परंतु हा रस्ता पायवाटच आहे आणि तिथे रिबीन देखील बांधलेले आहेत. हा रस्ता तुम्ही संपूर्ण केलात की पुढे गणेश मंदिर लागते. या गणेश मंदिराला नमस्कार करून तिथून आम्ही पुढे गेलो. मंदिरावर सुंदर नक्षीकाम केले आहे. तिथेच पाण्याचे टाक देखील आहे, पाण्यासाठी बेंचेस देखील ठेवलेले आहेत बसायला. गणेश मंदिराच्या इथेच पाच दहा मिनिटं बसून आम्ही मग पुढे निघालो. पायऱ्या संपल्यावर पहिला मोठा गणेश दरवाजा आहे. गडाला एकूण सहाशे चाळीस पायऱ्या आहेत. पायऱ्यांवरून पाण्याचा प्रवाह चालू असतो, त्यामुळे चढताना मजा येतेच, पण थोडंसं सांभाळून मुलांना घेऊन आम्ही सावकाश वर जात होतो. गडावर तशी चढ उतर करणारी गर्दी देखील होती. गडाच्या वर पोहोचल्यावर शिवमंदिर आणि कोराई देवीचे पहिल्यांदा आम्ही दर्शन घेतले. तिथे गुरुजी भेटले आम्हाला. आम्ही त्यांच्याशी गप्पा मारल्या, गडाची माहिती विचारली. वर अनेक फलक देखील आहेत. मंदिरासमोर आपल्याला तोफा दिसतात. एक तोफगोळाही सापडला. बाजूलाच दोन मोठे तलाव आहेत. वर चढल्यानंतर असणारे हे गड म्हणजे एक मोठे पठार आहे आणि बाजूलाच तटबंदी आहे. अतिशय सुरक्षित उंच अशी ही चहूबाजूनी तटबंदी आहे. गडावर धान्याचा साठा, भक्कम असलेले बुरुज, चोरवाटा आणि वाडे, विहिरी यांचे अस्तित्व सापडते, त्याचे अवशेष दिसून येतात. आपल्यासोबतच आपल्या मुलांनाही प्रत्यक्ष इतिहासाला भेटायचं असेल तर गडांना नक्की भेट द्यावी. कोरीगडबद्दल एक लेख लिहिला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. त्यात तुम्हाला डिटेल किल्ल्याबद्दल माहिती मिळेलच. या पुढील भागामध्ये गडावर आम्ही काढलेले काही फोटोज आणि व्हिडिओज शेअर केले आहेत, ते नक्की पाहावेत. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you very much.
No, que para preparar todo ¿verdad? Y poder ir a pedir
Y también
Y
<laughs>